आज सकाळीच लवकर उठायला घेतलं, कारण जो प्रकारचा तुम्ही सपोर्ट दाखवत आलेले आहेत ना, त्याने वेगळंच मोटिवेशन आले. तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं पुन्हा एकदा प्रतीक माळी ब्लॉगमध्ये. तुम्ही जो आतापर्यंत सपोर्ट दाखवत आले आहेत ना, त्यासाठी तुमचं पुन्हा एकदा धन्यवाद. तर आता मध्ये मध्ये तर असं वाटलंच होतं की कंटेंट क्रिएशनमध्ये आपलं काही खरं नाही, कारण जवळपास शंभर प्लस व्हिडिओ टाकले गेले तरी पण आपल्याला काही भेटत नव्हतं. म्हणून मला तर या सर्वांचा कंटाळा आला होता. पण न थकता तरी पण आपण रील बनवायला घेतल्या आणि फायनली आता कुठे ना कुठे तरी सात ते आठ रीलला आपले चांगले व्ह्यूज गेलेले आहेत. मी असं नाही म्हणत की आपले खूपच जास्त व्ह्यू गेले, पण ठीकठाक व्ह्यू आपले गेलेले आहेत. इतक्या दिवसाच्या कंपॅरिझनमध्ये तर ठीकच आहेत आणि चॅनलला पण ठीकठाक रीच आलेली आहे. सकाळी जिममध्ये येऊन गेलो. आता खूप दिवसांनी जिमला आलो होतो म्हणून काही जास्त काही मारलं नाही. जिम वगैरे झाली, आता डायरेक्ट आपण इकडचं तिकडचं न बोलता डायरेक्ट पॉईंटवर बोलूया. तर आपले व्लॉग्स तर कायमच कॉलेज वगैरेचे असतात, कारण आपण कॉलेज लाईफ जगतोय आणि त्यावरून आपण हॉस्टेल लाईफ पण जगतोय. जे कॉलेज किंवा हॉस्टेलला असतील त्यांना माहितीच असेल, कॉलेज म्हटलं की नऊ ते पाच गुंतूनच राहावं लागतं त्या गोष्टीमध्ये. म्हणून तेच तेच ब्लॉग तुम्हाला बघायला भेटता. व्लॉग तर चालूच आहेत, पण अजून काहीतरी वेगळं करायचा प्लॅन चालू आहे. कॉलेजमध्ये असल्या कारणाने आपल्याला कंटेंट तर काही भेटतच नाही, पण काही नाही, ठीक आहे, आपण पण क्रिएटर आहे, स्वतःचा कंटेंट स्वतःच शोधूया. तरी जर तुमच्या मनात काही युनिक कन्सेप्ट असेल तर प्लीज कमेंटमध्ये कळवा. जर तुमची कन्सेप्ट जर आम्हाला आवडली तर आम्ही नक्कीच त्यावर प्रयत्न करू. मी त्याला शॉर्ट आउट पण देईन. तर आजसाठी एवढंच, भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये मित्रांनो. तोपर्यंत आयडीला फॉलो करून घ्या. जय महाराष्ट्र, धन्यवाद. तर भाई इतके जण जमून गेले, डायरेक्ट बघत बघत डायरेक्ट एकदम स्क्रिप्टिंग मिक्सिंग बेंच इकडे चिका नुसतं कॉलेज कॉलेज बेकार काम डायरेक्ट.
ए काढे ए, त्या बायांचा काढ. I found woman.